माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब थोड्याच वेळात इथे येत आहेत. ओम साई नवभारतची टीम रेडी आहे ना? मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर सारखा एक अतिशय महत्वाचा विषय आज हे संधी दिलेली आहे.
तर मित्रांनो, संकल्प प्रतिष्ठान हे जे दहीहंडी पथक आहे ना, तर थोड्याच वेळामध्ये इथे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस येणार आहेत.
ते ऍक्ट करणार आहेत, ते सलामी देत नाहीयेत. आपण त्यांना सलामी द्यायची, त्यांच्या ऍक्ट उत्कर्षच आहे ना. अरे थांबा ना दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा, यांच्या नंतर दोन मिनिटं थांबा.
सो मी तुम्हाला दाखवते, स्टे ट्यून. थोड्याच वेळात ते आता इकडे अ, जे आपलं ठाण्यातलं संकल्प प्रतिष्ठान आहे तिकडे ते येणार आहेत.
मुख्यमंत्री साहेबांचं आगमन होईपर्यंत
वर लावायला तुम्हाला.
विकासाचा असा पिछा पुरवलाय की मला वाटतं चोवीस तास आहे. आणि या व्यक्तिमत्वानं अवघ्या जगाला दाखवून दिलं की मुख्यमंत्री बनल्यानंतर मुख्यमंत्र्यावर प्रेम करणारी जनता इतक्या ओघामध्येही प्रेम का करते. जो माणूस समाजासाठी झटतो तो सगळ्यात आधी समाजाचा सेवक असतो आणि मग जनतेचा नेता बनतो. या व्यक्तिमत्वानं दाखवून दिलं की बन किनारा बेकिनारों के लिए, बन सहारा बेसहारों के लिए, अरे अपने लिए जिए तो क्या जिए, जीना है तो जियो लोगों के लिए. असं महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपलं आम्ही संकल्प प्रतिष्ठानच्या या मानाच्या दहीहंडी उत्सवात विसाव्या वर्षी मनपूर्वक स्वागत करीत आहोत.
सन्माननीय रवींद्र फाटक साहेब दरवर्षी मोठ्या उत्साहानं ही हंडी आयोजित करतात. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेल्या या प्रथेला आता वीस वर्ष फाटक साहेबांनी पूर्ण केलेली आहेत. तुमचं या नगरीत स्वागत होत असताना तुमच्या उपस्थितीमध्ये ओम साई नवभारत गोविंदा पथक ऑपरेशन सिंदूरशी संबंधित एक कलाविष्कार या मानवी मनोऱ्यामधून सादर करू इच्छित आहे. मी आपल्याला विनंती करतो की आपण आधी तो पाहूयात आणि मग साहेब तुम्हा सगळ्यांना संबोधित करतील. आम्ही तुम्हाला ऐकण्यासाठी फार उत्सुक आहोत. जोरदार टाळ्या या गोविंदा पथकासाठी होऊ द्यात. बोला भारत माता की. धन्यवाद.
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय, जय, जय.
आज या ठिकाणी संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून अतिशय सुंदर असा हा ऑपरेशन सिंदूरचा देखावा या ठिकाणी रवींद्र फाटक साहेबांच्या माध्यमातून आयोजित करणाऱ्या या संपूर्ण आमच्या तरुणाईला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करावं असं सगळ्यांना विनंती करतो. आपल्या सर्वांना या दहीहंडी उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपला देश असाच स्वतंत्र राहावा, आपल्या देशाचं स्वातंत्र्य अबाधित राहावं आणि ज्या सैनिकांनी आपलं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याकरता बलिदान केलं त्यांनाही नमन करतो. ऑपरेशन सिंदूर मधल्या सर्व सैनिकांचं मनापासून अभिनंदन करतो, आपलं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी फाटक साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या
काही कलावंत आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. अभिनय बेर्डे, ज्याने बेर्डे घराण्याचा वारसा यथायोग्य पद्धतीने आपल्या अभिनयातनं पुढे नेलेला आहे. प्रियदर्शनी इंदलकर, जिला आधी आपण महाराष्ट्राची हास्य जत्रा या मंचावरनं पाहिलं आणि मग त्यानंतर चित्रपटातनं तिचं भव्य दिव्य आगमन सुद्धा आपण तितकंच कौतुकाने अनुभवलं.
किती उंच आहे दहीहंडी.
आणि national award winner Siddharth Menon, या सगळ्यांचं आपण इथे मंचावरती स्वागत करूया. जोरदार टाळ्यांच्या गजरात येत आहेत अभिनय बेर्डे, प्रियदर्शनी इंदलकर आणि सिद्धार्थ मेनन.
आपण तिघांचंही आणि दशावतारच्या टीमचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं. उत्कर्ष मित्रमंडळानं सात थर रचून हा मानवी मनोरा इथं दर्शवलेला आहे आणि दशावतार चित्रपटाच्या टीमनं देखील हा मानवी मनोरा पाहिलाय.
अरे, तो वरतीच राहिला एक.
तुम्हा तिघांचाही संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो.
अशा प्रकारे मित्रांनो, पाच थरांची दहीहंडी
विसावं वर्ष आहे and we are very happy की दशावतार हा सिनेमा घेऊन तुम्ही आपल्या महाराष्ट्रातली जी परंपरा आहे त्या परंपरेला एका कथेतून मांडू इच्छित आहे.
त्यांनी केलेली आहे.
आम्ही सगळेजण फार आतुर आहोत तुमचा हा सिनेमा पाहण्यासाठी. I think song सिनेमाचंच आहे ना?
Govind वरतीच राहिलाय, त्याला आता हळूहळू खाली उतरवतील.
ये बघ, आधी आपण ते ऐकूयात, पाहूयात स्क्रीनवर या सिनेमातलं हे गाणं.